नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आंबेडकरी समाजात प्रकर्षाने एक नाव घेतल्या जाते, ते म्हणजे लोककवी लोकशाहीर वामनदादा कर्डक यांनी बाबासाहेबांच्या विचारांचा खजिना त्यांनी आपल्या वाणीतून तसेच लेखणीतून संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरात, खेड्यापाड्यात जाऊन पोहोचवण्याचे खूप मोठे काम केले आहे. आजही वामनदादांचे संपूर्ण गाणी अजरामर आहेत. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा ते आपल्या गीताच्या माध्यमातून जनमानसात प्रभावीपणे मांडत राहिले. अशा या महान लोककवी लोकशाहीर वामनदादा यांना आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलच्या वतीने विनम्र अभिवादन. चला तर जाणून घेऊया त्यांचा जीवन प्रवास. युगकवी वामनदादा कर्डक यांचा जन्म देशवंडी, तानाजी, सिन्नर, जिल्हा नाशिक येथे 15 ऑगस्ट 1922 रोजी झाला. वामनदादा अवघे 3 वर्षांचे असतानाच दादांचे वडील तबाजी कर्डक यांचे निधन झाले. त्यानंतर प्रपंचाचा सर्व भार आई सईबाई, तबाजी कर्डक व थोरले बंधू सदाशिव कर्डक यांच्यावर आला. वामनदादा व लहान बहीण सावित्रीबाई लहान असल्याने सर्व काही आई व बंधू भागवायचे. तशी घरची 18 एकर जमीन होती. तिथं कधी पिकायचं तर काही काळ थकून जात असे. मग आईला रानात लाकडे वगैरे गोळा करून मोळ्या बांधून घेऊन त्या काही मैल पायी चालून देशवंडी ते सिन्नर पायपीट करत यावे लागत असे. त्याचे 7-8 आणे मिळाल्यावर 2-3 आण्यांच्या भाकरी आणाव्या लागत असे व आपल्या पोटाची खळगी भरावी लागत असे. नंतर बालवयातल्या वामन घरची गुरंढोरं चाळू लागला. घरीही मदत करत असे. गावात जातीयतेचे वातावरण गंभीर होतेच. त्यात हे सारं करत असताना दादा व परजातीचे गुरे लागणारी मुले सूरपारंबी, विटीदांडू, आट्यापाट्यासारखी खेळ जोमाने खेळायचे. नंतर कालांतराने प्रापंचिक खर्च वाढू लागल्याने वामनदादांच्या थोरल्या बंधूंनी मुंबई गाठली. काही कामधंदा करीत असतानाच त्यांना रेल्वेत नोकरी मिळाली. नोकरी लागताच काही दिवसांनी सर्वांना सदाशिव कर्डक यांनी मुंबईला बोलावून घेतलं. तिथे मग वामनदादा कर्डक आईला मदत म्हणून रोहयोचे काम करू लागले. नंतर दादांना रेल्वेत नोकरी मिळाली होती. तिथं एक महिन्याचा पगार न घेता सोडली. काही दिवसांनी हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेड मुंबईला नोकरी मिळाली. तीही काही दिवसात पगार न घेताच सोडली. त्यानंतर ही तिसरी नोकरी नाशिक नोट प्रेसला मिळाली. तीही सोडली. मग जे मिळेल ते ते करत होते.
कधी आईस्क्रीम विकणे तर कधी रेल्वे खाणीत कोळसा वेचणे असे काही कामधंदे करत असताना दादांना जवळच लेझीम पथकात लेझीम शिकवायचे काम मिळाले. ते करत असताना एकदा एक माणूस असाच पत्र घेऊन वाचण्यासाठी आला. तो त्यांना विनवणी करत अखेर दादांच्या जवळ आला व म्हणाला की, भाऊ, एवढं माझं पत्र वाचून द्या की. परंतु वामनदादांना लिहिता वाचता येत नसल्याने ते त्या माणसावर चिडले व म्हणाले, मी काय करतोय दिसत नाही का? त्यावर तो इसम माफी मागून निघून गेला. त्या गोष्टीचा दादा पस्तावा करीत जवळच शाळा असलेल्या ठिकाणी देहलवी नावाच्या एका इस्लामी प्राध्यापकांसमोर बसून रडू लागले. त्यावर प्राध्यापक दादाला म्हणाले की, अरे कर्डक, तुम रो क्यों रहे हो, क्या बात है? त्यावर दादा म्हणाले, सर, मुझे पढ़ना लिखना नहीं आता. सरांनी हसत हसत, उसमें रोने वाली क्या बात है, बाजार से अंकलिपी लो, 12 बार लिखो और पढ़ो, जल्दी सीख जाओगे. त्यातच घरी दादा धावत गेले. आईकडून पैसे घेऊन 2 रुपये अंकलिपी घेतली. सरांनी सांगितलेल्याप्रमाणे केले व सरांना लिहून वाचून दाखवले. सरांनाही आनंद झाला. नंतर दादा दुकानावरील इंग्रजी मराठी पाट्यावरील जोडाक्षरे वाचू लागले व अर्थ समजून घ्यायला लागले. अशातच विविध चळवळी चालू असताना त्यावेळचे सुप्रसिद्ध चित्रपट कथालेखक व गीतकार प्रदीप यांचं आज कितने दिनों से हमको गुलाम करके पुकारा है, दूर हटो ये दुनिया वालो ये हिंदुस्थान हमारा है या गीताचे विडंबन केले. आज कितने दिनों से हमको अछूत करके पुकारा है, दूर हटो ये काँग्रेस वालो ये हिंदुस्थान हमारा है हे विडंबन गीत दादांनी चाळीतल्या सर्व लोकांना ऐकवले. टाळ्यांचा कडकडाट झाला व दादांना वाटलं की मी आता कवी झालो. तिथून पुढे दादांचे लिखाण चालू झाले. दादांची प्रथम पत्नी अनुसया हीच दादांचे हे क्षेत्र आवडत नसे. ती सारखी दुसरं काही बघा असं म्हणत असे, पण दादाही ऐकत नव्हते. त्यावेळी दादांना एक मुलगी मीरा झालेली होती. व्यवस्थित रोजगार नसल्याने परिस्थितीला कंटाळून अनुसया मीराला घेऊन निघून गेली. काही दिवसांनी दादा पत्नी अनुसयाला व मीराला घेऊन आले. परंतु काही महिने थांबून परत अनुसया मीराला घेऊन निघून गेली, ती कायमचीच. मग दादांचे मन काही रमेना. दादा पत्नी अनुसयाकडे शेवटचं विचारायला सासरी गेले, पण पत्नी यायला तयार नाही म्हटल्यावर दादा फक्त मीराला घेऊन आले व आईकडे सांभाळायला दिले. नंतर परिस्थिती अभावी व उपासमारीने मीरा जगू शकली नाही. तेव्हा दादा एक छोटासा कार्यक्रम करत होते. नंतरच्या काळात दादांना 3दा TB झाला. त्यातून एकदा नाशिककरांनी, एकदा मालेगावकरांनी, एकदा आयुष्यमान दादासाहेब रुपवते, अहमदनगर यांनी वाचवले. नंतर दादांना भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टेजवर अनेकदा कार्यक्रम मिळाले. औरंगाबाद येथे मिलिंद कॉलेजचे काम चालू असताना बाबासाहेब यांच्या डोक्यावर छत्री धरायचेही काही दिवस काम केले व नंतरच्या काळात दादांचे शांताबाईशी लग्न झाले. त्यांनी दादांना खूप साथ दिली. मूल बाळ न झाल्याने व शांताबाई यांना दमा असल्याने चिडचिडी करत होत्या. मग शांताबाई यांची लहान बहीण राजूबाई वारल्यावर तिचा मुलगा रवींद्र हा दत्तक घेतला व नाव दिले. दादांचे लिखाण चालू होते, गायनही चालू होते. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली, त्यात त्यांनी सहभाग घेतला. आंबेडकरी चळवळीमध्ये दादांचा सहभाग होताच. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची महती सांगणाऱ्या गीतात दादा लिहितात, मुंबई आमची थोर महाराष्ट्राची पोर, मुंबईवरती हक्क सांगती कोण कुठले चोर. बीज लेऊनी न्यारी न्यारी नटली जणू का नवरी, आकाशसुद्धा पाहून लाजेल आमची मुंबई नगरी. लागे नजर दिसे सुंदर फुलली नवती म्हणून भोवती घिरट्या घालती वरच्यावर. मुंबईच्या रस्त्यावरती प्राण्यांच्या दिल्या आहुती, रक्त सांडले वामन संगिनीला छाती. गेले ते नर झाले अमर त्या नरांची व्हा दरांची परंपरा ही आमची थोर. दलित चळवळीविषयी दादा लिहितात, चालवेना मार्ग फोड आले पाया, ये ग भीमाई मला उचलून घ्याया. आई तुझ्या छायेत वाढला हा पिंड, मायेच्या पंखाखाली राहिलो अखंड. कशी एकाएकी तोडलीस माया. कुणी साथ ना देत कुणी हात ना दे, उचलुनी मजला आपल्या कुशीमध्ये ना घे. थकलाय वामन आता शिनली ही काया. हर एक नेता भाग्यविधाता जरी तुम्हाला वाटे संघटनेचे तुकडे तुकडे करती हेच करंटे, भासवती आम्हाला हेच करवंदीचे काटे. नवे नवे हे नेते नवपंथाचे निर्माते, मोडतोड करणारे नवग्रंथाचे निर्मिते. एक पथाने कुठले जाणे फुटले सारे फाटे रे दादा. वामन तू राहून दक्ष पुरवून हमेशा लक्ष, कर भक्कम आता तू एक विरोधी पक्ष. सोड हे सारे कडलरणारे लोटे, वेश खादीचा घेऊन असा हा देश दुःखात लोटू नका रे. सुख आपल्या घरी आणताना गळे कुणाचे घोटू नका रे. बिना कफनाचा वामन बिचारा गाडला काल खाचर करुनी, भेटले छान झाले इथे पण पुन्हा भजनात भेटू नका रे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्यावरील गीत. बंधू र शिपाया तू दे रे दे रुपया, चोळीच्या खणाला र होळीच्या सणाला. कधी कुठेही झुकली नाही महाराष्ट्राची मान, महाराष्ट्राचा मर्द मराठा होता असा महान. नको घाबरू नको थरथरू गडे माये मी तुझं लेकरू, तुला पाहताना मला भास होई उभी माझी आईच आहे जिजाई.
तुझे शील डागून तुडवील पायी, आहे या शिवाजी असा नीच नाही, तुला स्पर्श माते कसा ग करू, आम्ही रामदासी हे महाराष्ट्रवासी, नीतीने राहतो भीतो पातकाशी, म्हणे आज वामन अगं माय कशी, तुकोबाची वाणी ही तारी आम्हासी, असे थोर आहेत माझे गुरु, शिवरायाच्या ये छायेखाली मुळीच नव्हती वाण, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. लोकगीत. मीच माझ्या सासरी पहाटे उठून घुसळून ताक लोणी काढत होते माय ग, सांगा या वाडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासूरवाडीला. असे एकापेक्षा एक चित्रपट, लोकगीते, बुद्ध, कबीर, शिवाजी, फुले, शाहू, आंबेडकरी गीते ही 15,000च्या वर लिहिणारे व बाबासाहेबांचा सहवास व स्पर्श जपणारे युगकवी वामनदादा कर्डक यांच्या जन्मदिनानिमित्त त्रिवार अभिवादन. त्यांनी 15 मे 2004 रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या महान लोककवी लोकशाहीर वामनदादा यांना आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलच्या वतीने विनम्र अभिवादन.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.